एका जंगलामध्ये एक सुतार लाकूड तोडायला जात असे. त्या जंगलामध्ये काही माकडे राहत होती. एके दिवशी सुतार लाकूड तोडत असताना काही माकडांनी पाहिले. त्या माकडांना ते पाहून कुतूहल वाटले. दुपारच्या वेळी सुतार जेवण करण्यासाठी घरी जातो. तेव्हा त्यातील एका माकडाला सुताराची फजिती करावीशी वाटते. म्हणून तो तिकडे जाऊन लाकडामध्ये लावलेली पाचर काढण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात जेवण करून सुतार तिथे येत असतो. जेव्हा माकड त्या सुताराला पाहते तेव्हा ते घाबरते. ते पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस लाकडातील पाचर निघते आणि माकडाची शेपटी लाकडामध्ये अडकते. त्या माकडाला तेथून पळून जाता येत नाही. सुतार तिथे पोहोचल्यावर त्याला माकड दिसते. माकडाचे हे कृत्य पाहून सुतार त्याला खूप मार देतो. तात्पर्य, आपण दुसऱ्यांच्या कामामध्ये ढवळाढवळ करता कामा नये.